नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पी एम किसानचा हप्ता केव्हा येणार. तर बघा, या ठिकाणी एक नोटिफिकेशन आलं आहे की जो एकविसाव्या इन्स्टॉलमेंट आहे ती येणार आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. पीएम किसान सम्मान निधि की ट्वेंटी वन किस्त के तहत लगभग नाइन करोड़ किसानों को लगभग एटीन थाउजंड करोड़ रुपए का सन्मान राशि का हस्तां हस्तांतरण. त्यांनी तारीख दिली nineteen November November two thousand twenty five. आणि खाली काय केलं आहे, क्यू आर कोड स्कॅन करे और कार्यक्रम को सुबह ग्यारह बजे लाईव्ह देखे. अकरा वाजता तो कार्यक्रम आहे, तर लाईव्ह बघू शकता तो. तर मित्रांनो, येत्या एकोणीस नोव्हेंबरला आपल्याला पी एम पी एम किसान नि निधीचे दोन हजार रुपये अकाउंटवर जमा होतील. येत्या एकोणीस तारखेला सर्वांना हे पी एम किसान सन्मान निधींचे दोन हजार रुपये अकाउंटवर जमा होतील. धन्यवाद.